नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलंच असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. अर्थातच माणसाचं मन म्हटलं की अनेक मोह, माया, नाते, संबंध यामध्ये कधी सुख तर दुःख यामध्ये वेढलं जातं. यामधून बाहेर पडण्यासाठी भगवद्गीता अत्यंत पवित्र ग्रंथ मानलेला आहे. त्यामध्ये आपल्याला काही उपदेश देण्यात आलेले आहेत जे आपल्या जीवनातील सफलता प्राप्त करू शकतात, दुःखापासून आपल्याला नेहमीच दूर ठेवू शकतात. ते कोणते आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिले भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्या व्यक्तीला तुमची किंमत नाही त्यांच्यासोबत उभं राहण्यापेक्षा एकटे उभे राहा. ज्याने शिकले आहे की कुठे, काय, केव्हा, कसे बोलायचे त्याला आयुष्यामध्ये यश प्राप्त होते. भगवंत दुसऱ्या वेळेस म्हणतात की इज्जत कधीही माणसाला नाही तर इज्जत नेहमी अपेक्षावर टिकलेली असते. अपेक्षा जेव्हा संपतात तेव्हा इज्जतसुद्धा संपत असते. चूक ही आपल्याला एक शिक्षाच असते, जी आपल्या ज्या चुका झालेल्या आहेत ती सुधारण्यासाठी दुसरी संधी देत असते. गीतेमध्ये लिहिले आहे की जेव्हा माणसाची गरज संपते तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. भगवंत तिसरा उद्देश आपल्याला सांगतात की सुखाकडे ध्यान द्याल तर सुखी राहाल आणि दुःखाकडे ध्यान द्याल तर दुःखी राहाल. तुम्ही ज्या गोष्टीवर जास्त ध्यान देसाल तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात आकर्षित होत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करत असते. हीच नैसर्गिक शक्ती असते. कधीसुद्धा कोणाचा आधार न घेता आपला मार्ग आपणच तयार केला पाहिजे. भगवंत या उद्देशानुसार आपल्याला सांगत आहेत. भगवंत म्हणतात, ज्याला ही गोष्ट कळाली तोच या जीवनात सुखी झाला. भागवत गीता सांगते की जर तुम्हाला कोणी चांगले वाटत असेल तर चांगले तुम्ही आहात, कारण तो व्यक्ती चांगला असो किंवा नसो पण तुमची पाहण्याची नजर चांगली आहे, तुमचे विचार, तुमची नियती चांगली आहे आणि चांगली ठेवली पाहिजे. त्यामुळे आपण समोरच्याकडे पाहताना चांगल्याच नजरेने बघत असतो. त्यामुळे हे आपल्या विचारावर निर्भय असते आणि याच विचारामुळे भगवंत नेहमी आपल्यासोबत राहतात. भगवंत पुढच्या विचारानुसार आपल्याला सांगतात की आपले जे असतात त्यांच्यासोबत आपण मोकळेपणाने बोलू शकतो आणि तेच लोक तुमची पर्वासुद्धा करतात. जसे की जर तुम्ही नाही सुद्धा बोलले तरीसुद्धा तुमच्या मनातलं ते ओळखून घेऊ शकतात. अशा लोकांची साथ कधीसुद्धा सोडू नये. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आयुष्य एक अशी गोष्ट आहे जी आपण मागे जाऊन सुधरू शकत नाही, परंतु जे आज जगत आहोत त्याला मात्र नक्की सुधरू शकतो. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आपण दुसऱ्याला समजू शकतो, अर्थातच तो बुद्धिमान ठरू शकतो, परंतु स्वतःला समज स्वतःला समजणे ही जीवनातील सफलता आणि ज्ञानी असणाऱ्या मनुष्याचे लक्षण आहे. आयुष्य खूप काही शिकवते, थोडेसे हसणं तर थोडेसे रडणं, परंतु हे जीवनामध्ये जीवनातील गर्दीमध्ये खुश राहते आणि हेच आपल्या आयुष्याच्या पुढे मान झुकवत राहते. त्यामुळे नेहमी स्वतःला ओळखण्याची क्षमता ठेवली पाहिजे. आयुष्यात पुढे चालत असताना आपल्या आयुष्यामध्ये जे झालं आहे ते चांगल्यासाठीच झालं आहे आणि जे होत आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच होत आहे, जे होणार आहे ते सुद्धा चांगल्यासाठीच होणार आहे असं भगवंतावर विश्वास ठेवून आपण मानलं पाहिजे. भगवंत म्हणतात की आजच्या जमान्यात आपले कोणीही होत नाही. लोक तेव्हाच साथ देतात जोपर्यंत त्यांचा स्वार्थ आपल्यासोबत जोडलेला असतो. जेव्हा मनुष्य जीवन जगत असतात तेव्हा आत्मविश्वास असणं खूप महत्त्वाचा ठरतो. मी करू शकतो हा आपल्या जीवनाचा आत्मविश्वासाची एक लढाईच असते, परंतु मीच करू शकतो ही एक घमंड आहे. हाच घमंड आपल्याला घातक ठरू शकतो. मानवी जीवनामध्ये विश्वास असणं साहजिक आहे, पण घमंड नसावा. भगवंत सांगतात की आपल्या आयुष्यावर आपण कधीसुद्धा नाराज राहायचं नाही, कारण असे काही लोक आहेत जे तुमच्याकडे पाहून तुमच्यासारखं आयुष्य जगण्याचा विचार करत आहात आहेत. जीवनात कधीही तुमची तुलना इतर कोणाशी सुद्धा करू नका, कारण तुम्ही जसे आहात तसे सर्वश्रेष्ठ आहात. कधीसुद्धा स्वतःची प्रशंसा करायला शिका, कारण नातेवाईक तर तुमच्या चुका काढण्यासाठी बसलेलेच आहेत. त्यामुळे स्वतःला कमी समजू नका. भगवंत म्हणतात की कधीतरी स्वतःला विचारा की तुम्ही गेल्यानंतर किती लोकांना फरक पडणार आहे. ज्या लोकांना तुम्ही गेल्यावर फरक पडणार आहे त्यांचीच काळजी घ्या आणि बाकीचे सोडून द्या. भगवंत म्हणतात की मनुष्य आपल्या दुःखापेक्षा दुसऱ्याचे सुख पाहून दुःखी होतो. खरं तर मानवी जीवनामध्ये एवढी ताकद तर असलीच पाहिजे की दुःख आणि आपला संघर्ष आपण एकटे लढू शकू. शेवटी कर्म आणि नशीब ज्याचे त्याचेच असते. भगवंत सांगतात प्रार्थना शब्दातून नाही तर हृदयातून दिली पाहिजे, कारण भगवंत मुक्यांचं पण ऐकतात. त्यामुळे नक्कीच देवावर विश्वास ठेवला पाहिजे. असे अनेक उपदेश जे आहेत भगवद्गीतेमधून आपल्याला भगवान श्रीकृष्ण देत असतात. आपण ते पुढे वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक छोटीशी कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.